श्री स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. कुठल्याही प्रकारचा हेतू मनात ठेवून स्वामी समर्थांचे नाम कधी घेऊ नये. तसेच आपण स्वामींच्या अखंड नामस्मरणात दंग आहोत हे कधी कुणाला सांगू नये. आपण नामस्मरण करतो हे जर आपण कुणाला सांगितले तर मनातला सुप्त अहंकार उफाळून येतो. आपण समष्टीपेक्षा कुणीतरी वेगळे असे भाग्यवान भगवंत भक्त आहोत ही भावना मनात चुकूनही उमटणार नाही याची काळजी घ्या. किंबहुना आपण नामस्मरणात अखंड दंग आहोत हे देहबुद्धीला कळूसुद्धा देऊ नये. नामातून आनंद मिळतो म्हणून नामस्मरण करावे. हेतुविरहितपणे स्वामींचे नाम घ्यावे. हा भवसागर पार करायला शेवटी स्वामींचे नामस्मरण उपयोगी पडणार आहे. एक लक्षात ठेवा की करीत असलेला प्रपंच चांगला व्हावा, सर्वांना मनासारखे दान पडावे म्हणून स्वामींचे नाम कदापि घेऊ नये. किंबहुना मी म्हणेन की प्रपंचाची आसक्ती कमी व्हावी, प्रपंचात गुंतलेले मन मोकळे व्हावे म्हणून नामस्मरण करावे. प्रपंच न बिघडता नामस्मरण रंगण्याचा एकमेव मार्ग म्हणजे स्वामींचे नाम हेतुविरहितच घ्यावे. आपण फक्त स्वामींचे नाम घेत राहायचे. आपल्या हातात फक्त तेवढी शाश्वत गोष्ट आहे, नामात दृढ विश्वास हवा. कर्तव्याची जाणीव ठेवून स्वामींचे नाम मनापासून घेतले तर निश्चित समाधान मिळते. आपण फक्त स्वामींना हाकारत राहायचे. रात्रंदिवस स्वामींच्या नामाचा अखंड पुकारा केला तर स्वामी आपल्या प्रेम भारल्या हाकेला निश्चितपणे प्रतिसाद देतात. एक गोष्ट जरा लक्षात घ्या की आपल्या हातून जेवढे नामस्मरण घडेल त्या प्रमाणात स्वामी आपल्याला साथ देतात. नामस्मरणाचा दृश्य फायदा असा की चित्त स्वामींपाशी एकाग्र होते, देहबुद्धी हळूहळू नष्ट होते. आपण स्वामींच्या साक्षीने जगू लागतो. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आपण नामाच्या महामार्गावर कायम राहिलो तर मानसिक पातळीवर सतत रेंगाळणारे सुख दुःख अक्षरशः संपुष्टात येते. शरीर वेदना जाणवेनाशी होते, देहाचा विसर पडतो, प्रपंचरूपी भोवऱ्यातून आपली सुटका होते, मीपणा संपतो, मन प्रसन्न होते, देहाचा विसर पडतो. मुख्य म्हणजे स्वामींचा सहवास प्रत्यक्षात लाभतो. फक्त स्वामींशी अनुसंधान ठेवायचे, बाकी काही नाही. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.